हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आणि एक दुःखाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. या आनंदाच्या बातमीमध्ये काय आहे आणि या दुःखाच्या बातमीमध्ये काय आहे हे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, सर्व बहिणींना पहिले मी आनंदाची बातमी देतो आणि जी दुःखाची बातमी आहे ती सर्वात शेवटी देतो, कारण आनंदाची बातमी पहिले आणि दुःखाची बातमी सर्वात शेवटीला. तर लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी अशी आहे की ज्या पात्र बहिणी असणार आहे त्या पात्र बहिणींना एक लाखापर्यंत एक लाखापर्यंत झिरो टक्के झिरो टक्के व्याज दराने व्याज दराने पैसे मिळणार आहे. म्हणजे एक लाखापर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकतं, कर्ज मिळू शकतं, त्याच्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कर म्हणजेच टॅक्स लागणार नाही, इंटरेस्ट रेट लागणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि दुसरी जी दुःखाची बातमी आहे ते की आता ऑगस्ट महिन्यासाठी सुद्धा काही बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. तो जिल्हा कोणता, त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म अपात्र झालेले आहेत याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो. बघा, ही सरकारची म्हणजे महाराष्ट्र सरकारची नवीन एक योजना आहे, कर्ज योजना सुरू होणार. उद्या तीन सप्टेंबर पासून मुंबई या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होणार आहे. ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यासाठी पात्र असतील त्यांना एक लाखापर्यंत झिरो इंटरेस्ट रेट म्हणजे झिरो, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा व्याज लागणार नाही आणि ते तुम्हाला एक लाखापर्यंत मुदत मिळेल. या जिल्ह्यातील महिला अपात्र, तो जिल्हा कोणता आहे, किती महिला अपात्र झाली, सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चौदावा हप्ता कधी मिळणार आहे याचीही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. हे बघा, तुमच्या डोळ्यासमोर एक न्यूज आहे, एनडीटीव्ही मराठीची ही न्यूज आहे. मुंबई बँक लाडक्या बहिणींना झिरो टक्के व्याज दराने कर्ज वाटप होणार. या तारखेला मुंबई बँक देणार कर्ज. ही हंड्रेड पर्सेंट ऑथेंटिक न्यूज आहे. ज्या बहिणी मुंबईमध्ये राहत आहे त्या प्रत्येक बहिणीला काय मिळणार आहे, एक लाखापर्यंत एक लाखापर्यंत झिरो टक्के व्याज दराने कर्ज वाटप होणार आहे. आणि हे कोण करणार आहे, मुंबई बँक. मग मुंबई बँकच का करणार याबद्दलची ही सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला बँक मुंबई बँक आणखी एक गिफ्ट देणार आहे. या लाडक्या बहिणींनी उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणजे एखादी बिझनेस सुरू करण्यासाठी झिरो टक्के व्याज दराने कर्ज देणार आहे. झिरो टक्के व्याजदर कर्ज मिळणार म्हणजे मिळणार. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, अशी जे कर्ज वाटप योजना आहे महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यांमध्ये सुरू करावी का?
असं कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं? अशी योजना ही योग्य योजना आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून महाराष्ट्रातील फक्त मुंबईमध्ये न होता महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या योजना सुरू होणं गरजेचं आहे. कर्ज वितरणाचा उद्घाटन सोहळा बुधवार तीन सप्टेंबरला होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर सांगा की अशा प्रकारची योजना तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुरू व्हायला पाहिजे का. तिसरा आहे महत्वाचा अजून मुद्दा याच्या पुढे, विधान परिषदेचे भाजपाचे गटनेते आणि मुंबई बँकचे अध्यक्ष प्रवीण दरेकर हस्ते उद्घाटन होणार आहे. या योजनेमुळे महिलांना बिन व्याजी कर्ज मिळणार. म्हणजे लाडक्या बहिणींनो, किती महत्वाची न्यूज आहे तुम्ही बघा. तर अशाच प्रकारच्या न्यूज सरकारने द्यावं महिलांसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. पण माझ्या बहिणींना जो चौदावा हप्ताचा लाभ आहे तो सुद्धा लवकरात लवकर सरकारने द्यावं अशी माझी अंतःकरणातून इच्छा आहे. त्यानंतरचे बघा, बावन्न हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. बावन्न हजार एका जिल्ह्याचा आकडा समोर आलेला आहे. म्हणजेच काय, ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये काय होत्या, पात्र होत्या, त्या सुद्धा आता अपात्र झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जाग होणं गरजेचं आहे. तुम्हाला तुम्ही कोणत्या सणा सदा सणासुदीच्या दिवसांमध्ये सणांमध्ये अडकलेल्या होत्या, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अडकलेल्या होत्या, पण तुम्हाला आता जाग होणं गरजेचं आहे. कारण बावन्न हजार इतके अर्ज एकाच जिल्ह्यातून बाद केलेल्या, एकाच जिल्ह्यातून. बघा, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढणारी बातमी आहे. या जिल्ह्यातील बावन्न हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेला आहे. तो जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. कोणता जिल्हा आहे? यवतमाळ जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्यातील ज्याही लाडक्या बहिणी आहेत त्यांनी ही यादी चेक करायची. कुठे चेक करायची? अंगणवाडी सेविकाकडे, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये किंवा ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल त्या ठिकाणी तुम्हाला याबद्दलची इन्फॉर्मेशन उपलब्ध केली जाईल. तर तुम्ही स्वतःचं नाव चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडकी बहीण योजनेबाबतची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद. ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये पात्र होत्या त्या आता ऑगस्ट साठी अपात्र ठरणार आहेत. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही जागृत होणं गरजेचं आहे. जर तुम्ही जागृत नाही झाला तर आज काही बहिणांचे बंद झाले तर उद्या प्रत्येक बहिणांचे हप्ते बंद होतील. म्हणून सरकारला तुम्ही इतका स्ट्रॉंग संदेश द्यायला पाहिजे की जेणेकरून आपले जे हप्ते आहे बंद होणार नाही. यवतमाळमधील बावन्न हजार महिलांचे अर्ज बाद. लाडकी बहीण योजनेबाबत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे.
आता राज्यातील काही महिला योजनेतून अपात्र ठरवल्या आहेत. म्हणजे हे फक्त यवतमाळची आहे, तर विचार करा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचीही माहिती आता पुढे येणार आहे. तो आपण यवतमाळ जिल्हा विदर्भ मागास वर्ग समजतो, याच जिल्ह्यातून बावन्न हजार, तर जे आपण थोडेसे रिच जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातून किती नंबर बाहेर येईल तुम्ही विचार करा. लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. या महिलांना योजनेतून दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार नाहीत. लाडक्या बहिणींनो जागृत व्हा. जर तुम्ही जागृत झाले नाही तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं यापुढे मानधन मिळणार नाही. अंगणवाडी सेविका करतात पडताळणी. राज्याच्या महिला व बाल विकास अंतर्गत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन लाभार्थ्यांची माहिती छाननी करत आहे. यात दोन पेक्षा जास्त महिलांना योजनेचे लाभ घेता येत नाही ना. म्हणजेच काय, एका फॅमिलीमध्ये दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेऊ शकत नाही, त्या विवाहित असो की अविवाहित असो, it doesn't matter. पण मला सरकारला म्हणायचं आहे, तुम्हाला जेव्हा वोट पाहिजे तुम्ही दोनच बहिणींना वोट मागणार की बाकी सर्व बहिणींना वोट मागणार आहे? म्हणून सरकारने ही अट सुद्धा रद्द करावी आणि महाराष्ट्रातील तमाम एका घरात कितकी जितकी जितक्याही बहिणी असतील त्या सर्वांना लाभ द्यावा. त्यांचे आर्थिक उत्पन्न अडीच लाखाच्या लाखापेक्षा कमी आहे का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. महिला सरकारी कर्मचारी नाही ना, अशा सर्व निकषांची पडताळणी केली जात आहे आणि याच्या माध्यमातून ज्या ऑगस्टमध्ये पात्र ठरतील, जी नवीन यादी आलेली आहे त्या यादीनुसारच तुम्हाला काय होईल, मानधन दिलं जाईल. तर I hope लाडक्या बहिणींनो, मी जी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती एक आनंदाची बातमी, बरोबर, आणि दुसरी एक दुःखाची बातमी. दुःखाची बातमी म्हणजे काय, तुम्हाला त्या बहिणी आता खूप साऱ्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरणार आहेत. तर तुम्ही जागे व्हा, सरकारपर्यंत आपल्याला संदेश पोहोचवायचा आहे. जर आपण सरकारपर्यंत संदेश पोहोचवला नाही तर आपल्याला पैसे मिळणार नाही लाडक्या बहिणींनो. म्हणून तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, शेअर करा, तेव्हाच जाऊन आपला जो संदेश आहे स्ट्रॉंग बनेल आणि सरकारला जे झोपलेलं आहे, बरोबर, एक म्हण आहे मराठीमध्ये, झोपलेल्याला उठवता येतं पण झोपेचं नाटक करणाऱ्याला उठवता येत नाही. म्हणून सरकार झोपेचं नाटक करत आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही एकत्र या आणि या व्हिडिओला इतकं शेअर करा की महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचेल, बरोबर. सोबतच तुम्ही चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून आपला संदेश इतका स्ट्रॉंग होईल, आपली मागणी इतकी स्ट्रॉंग होईल, सरकारपर्यंत आपली मागणी जाऊन त्यांना महाराष्ट्रातील तमाम बहिणींना काय देता येईल, मानधन देता येईल. आणि एक आनंदाची बातमी तर तुम्हाला सांगितलं आहे की मुंबईसाठी मुंबई बँकनी ज्या मुंबईतील पात्र बहिणी आहेत ऑगस्ट महिन्याच्या, त्यांना एक लाखापर्यंत मुदत दिली जाणार आहे, म्हणजे बिना व्याजदराने त्यांना पैसे दिले जाणार आहे. अशीच सरकारला माझी इच्छा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या योजना चालू करा की माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येतील आणि छोटा मोठा उद्योग चालू करतील आणि त्या उद्योगामधून ते स्वतःचा उदरनिर्वाह चालू शकतात. आणि जी पडताळणी होत आहे, जी पडताळणी आहे ती योग्य पद्धतीने करा, कारण की महाराष्ट्रातील असंख्य लाखो बहिणी पात्र आहेत, त्यांना खरंच पैशांची गरज आहे आणि सरकार तुम्ही चुकीच्या पद्धतीने पडताळणी करत आहे. ज्या बहिणींना पैशाची गरज नाही आहे त्यांना तुम्ही पैसे पाठवता, ज्या बहिणींना गरज आहे त्यांना ते पैसे जात नाही आहे. म्हणून योग्य पडताळणी करून लवकरात लवकर तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता मिळावा अशीच माझी सरकारकडे नम्र विनंती आहे. या ठिकाणी मी माझे शब्द थांबवतो आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.